uttarpatrika. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अमृता, जेवायला येतेस ना? निशिगंधाने विचारलं. हो, आलेच. अगं बाबा भेटायला येणार आहेत ना, म्हणून थांबले होते. तू हो ना पुढे. निशिगंधा पुढे गेल्यावर अमृताने टेबलावरच्या फायलींची आवराआवर केली. सकाळपासून एका मागोमाग एक विचार थडकतच होते. बाबा म्हणतात ओव्हर थिंकिंग करायचं नाही, पण ते आपल्या हातात का असतं? घटना, परिस्थिती, आजूबाजूची माणसं एवढं प्रेशर देतात की ओव्हर थिंकिंग होऊन जातं. तिला खरं तर सगळ्यांचाच राग येत होता. सासू सासऱ्यांचा, नणंदेचा, नवऱ्याचा, अगदी तिच्या स्वतःच्या बाबांचा सुद्धा. ही सगळीच नाती पैशाने बांधली गेली आहेत. मेहनत करून पैसा मी कमवते, पण माझा पैसा कुठे खर्च करायचा, कसा खर्च करायचा हे बाकी सगळेजण सांगणार. संस्कार, शिस्त याच्या नावाखाली सासरी जे काही चाललं आहे ते निमूटपणे सहन करण्यापलीकडे आपण काहीच करत नाही. मग अशी ही चिडचिड होते. अजून तिशीही उलटली नाही तरी थायरॉईड, BP, hormonal imbalance सगळे त्रास आता होऊ लागले आहेत. आपल्यापेक्षा घरी काम करणाऱ्या शांताबाई बऱ्या, निदान सतत हसत असतात. तिला स्वतःचाच राग येत होता. 4 दिवसांपूर्वीच सॅलरी झाली, त्यातले देतो तेवढे पैसे सासूबाईंना घरी खर्च करायला दिले. या महिन्यात AC servicing करून घ्यायलाच हवी म्हणून अधिकीचे 5,000 रुपयेसुद्धा घेतले. आणि जेवताना पुन्हा विषय काढलाच. बरं का अमृता, आपल्या सोनूची की नाही मुंज आहे. मामा मामी म्हणून तुम्हाला काहीतरी घसघशीतच द्यावं लागेल. नाहीतर गेल्या वाढदिवसाला चांदीच्या ग्लासावर कशी बोळवण केली होती तशी करू नका म्हणजे झालं. तिच्या सासूबाई तिला बोल लावतील, बाकी काही नाही. सासूबाई म्हणाल्या, पण आई, सोनं किती महाग झालंय. 1-1.5 तोळ्याची चेन करायची म्हटली तरी लाखावर खर्च जाईल. त्यावर सासूबाई पटकन म्हणाल्या, कमवताय की दोघं जण, एकुलता एक भाचा आहे, तेवढंही करवत नाही होय. खरं तर मुलींचा पगार माहेरी कुणी देतच नाही. आपल्या घरात हे पहिल्यांदाच पाहतेय मी. सासूबाईंच्या बोलण्याचा अमृताला राग आला. वाईट वाटलं. माझे पैसे मी खर्च करीन किंवा माझ्या माहेरी देईन याच्याशी यांचा काय संबंध? आणि मुंजीचं कारण हे आत्ताचं झालं. प्रत्येक महिन्याला ताई इथे येतात तेव्हा हॉटेलिंग, शॉपिंग याचा खर्च मीच करते. पण अमृताला काही बोलता आलं नाही. विषय आणखी वाढू नये म्हणून सुजय पटकन म्हणाले, होईल ग मॅनेज, नको काळजी करूस. रात्री बेडरूममध्ये गेल्यानंतर तिने सुजयला तेच विचारलं, आईसमोर तर तुम्ही बोलून गेलात होईल मॅनेज, पण कसं मॅनेज करणार आहात? तुमचा बराचसा पगार फ्लॅटचे हप्ते फेडण्यात जातो, बाकी थोडी इन्व्हेस्टमेंट, घर खर्च माझ्या पगारावर चालतो. आता मी आणखीन पैसे आणायचे तरी कुठून? तिने विचारलं. अगं 2-4 महिने तुझ्या बाबांना नको देऊस ना पैसे. तुझ्या पगारावाचून त्यांचं काही अडत नाही. त्यांचा मुलगा आहे ना, चांगला कमवता आहे. सुजय बोलून गेले. अमृताला वाईट वाटलं. बाबांनी आपल्यासाठी सुद्धा काही कमी केलं नाही. पण ह्यांना हे कसं सांगायचं की बाबांनी आमच्या शिक्षणावर सुद्धा खूप खर्च केलाय. चांगलं शिकवलंय म्हणून चांगली नोकरी मिळाली.
20,000 रुपये देऊन मी काही त्यांच्यावर उपकार करत नाही. ते माझं कर्तव्यच आहे. पण ती काही बोलली नाही. रात्री झोपताना ती विचार करू लागली. अगदी कात्रीत अडकल्यासारखं झालंय. इथे आईंची आणि सुजयची एकापेक्षा एक वर अपेक्षा आणि तिथे बाबांना तरी कसं सांगायचं की या महिन्यापासून आणखीन पुढे काही महिने मी पैसे देऊ शकणार नाही म्हणून. बरं, बाबांनी तरी स्वतःहून म्हणावं की नाही, आता तुझं लग्न झालंय, तुलाही खर्च असतील, नको देऊस पैसे. पण तेही समजुतीने वागत नाहीत. स्त्री पुरुष समानता आहे ना, मग मुलींना जेवढे अधिकार तेवढी कर्तव्यसुद्धा ओघाओघाने येणारच. मी तुझ्या आणि दादाच्या शिक्षणात काहीही भेदभाव केला नाही, असे हे बाबांचे विचार. आपल्यात आणि घाण्याला जुंपलेल्या बैलात काहीही फरक नाही. रात्र सरली तरी विचारांचं चक्र काही तुटलं नाही. ऑफिसमध्ये बसून बसून सकाळपासून ती तोच विचार करत होती. आई बाबांना एवढा पैसा लागतोच कशाला? दादा वहिनी काय कमी करत असतील? दादाकडून सुद्धा ते महिन्याचे पैसे घेतात. आपल्याकडून 20,000, दादाकडून 20,000, 40,000 हे दोघं करतात काय? फार कुठे फिरायला जात नाही की भली मोठी शॉपिंग करत नाही. आईला दागिन्यांचा तेवढा शौक आहे. कदाचित आई दागिनेच करत असेल महिन्या महिन्याला. शिशी, पुन्हा ओव्हर थिंकिंग. कोण काय करतंय याचा विचार आपण इथे करत बसलोय. मोबाईलवर फोन वाजला. बाबांचा होता. अमू, खाली येतेस ना गं, डबा आणलाय मी. हो आलेच, असं म्हणत अमृता खाली निघाली. हातात पिशवी घेऊन बाबा बिचारे उन्हातान्हात वाट पाहत होते. ते दोघे कॅन्टीनमध्ये जाऊन बसले. अगं, गाजरचा हलवा केला होता आईनं, म्हणून म्हटलं तुझ्यासाठी घेऊन यावा. आणि हो गं, यात नाचणीचे लाडू देखील आहेत. रोज एक खात जा गं, किती वाळली आहेस, अशक्त दिसतेस फार. बाबांनी मग आणलेला डबा उघडला आणि तिच्यापुढे ठेवला. सगळ्या टेन्शनमुळे तिला भरून आलं होतं. काय गं अमू, काय झालं? अमू काही बोलली नाही. डोक्यावर हात ठेवत त्यांनी पुन्हा विचारलं, काही झालंय का बेटा? मग मात्र तिला राहावेना. रागाचा फुगा एकदम फुटला. मी जगले काय मेले काय, तुम्हाला काय त्याच्याशी? अमू, हे असलं घाणेरडं बोलणं कशाला? नीट सांग काय झालंय ते. बाबांचा आवाज चढला होता. बाबा जितके प्रेमळ तितकेच शिस्तीचे. काय प्रॉब्लेम झालाय? पुन्हा त्यांनी विचारलं. काही नाही, रागाने अमू म्हणाली. हे बघ, काय झालं ते सांगितल्याशिवाय मी तुला इथून जाऊ देणार नाही आणि मीही जाणार नाही. तेव्हा वेळ न घालवता पटकन सांग काय झालंय म्हणून. बाबांनी निर्वाणीचं सांगून टाकल्यावर अमृताला आता खरं सांगणं भाग झालं. बाबा, घरात दोघांचा पगार येतो. सुजयच्या बाबांची पेन्शनसुद्धा चालू आहे. तरी घरात पैसा पुरत नाही. सुजयचा बराचसा पैसा फ्लॅटचे हप्ते फेडण्यात जातो. त्यांचे आईबाबा त्यांच्या पैशाचं त्यांच्या म्हातारपणासाठी सेव्हिंग्ज करतात. कुठे कुठे फिरायला जातात. माझा पैसा मी घर खर्चाला देते. खरं तर तो पुरायला हवा, पण सासूबाई ना खूप खर्च करतात. आता ताईंच्या मुलाची मुंज आहे तर सोन्याचीच चेन घ्या असा हट्ट करून बसले आहेत. बाबा, मलाही द्यायला आवडतं, मीही काही कंजूस नाही. माझ्याकडे असते तर मी दिलंच असतं.
पण आता मी तरी कुठून आणणार? तिचा आवाज गदगद झाला होता. बरं, मग सुजयराव काय म्हणाले? बाबांच्या या प्रश्नावर तिला रडू कोसळलं. ते म्हणतात काही महिने बाबांना पैसे देऊच नकोस. बाबा, गैरसमज करून घेऊ नका, पण परिस्थिती आता अशी आली आहे. तिच्या या बोलण्यावर बाबा शांतच होते. नाही गं बेटा, मी गैरसमज का करून घेऊ? माझ्या संस्कारांवर, माझ्या मुलांवर माझा पूर्ण विश्वास आहे. पण अमू, संस्कारांची जी शिदोरी मी तुला दिली आहे ना, त्याच्यावर धूळ साचली आहे. ती झाडायची तू विसरलीस बघ. बाबा असं म्हणताच अमृता जास्त गोंधळली. म्हणजे? कळलंच नाही मला बाबा, काय म्हणताय तुम्ही? अगं, मी तुम्हा दोघांना काय शिकवलं होतं की कोणत्याही वस्तू, व्यक्ती, परिस्थिती, दुःख, प्रॉब्लेम्स, अगदी यश आणि सुखसुद्धा कुणालाही आपल्यावर स्वार होऊ द्यायचं नाही. आपण त्यांना नीट मॅनेज करायला शिकायचं, हँडल करायला शिकायचं. कोणताही प्रॉब्लेम आला तर तो का आला याचा विचार करण्यापेक्षा तो कसा सोडवायचा याचा विचार करायचा असतो. इथे तर मुळात प्रॉब्लेम काय आहे हेच तुला कळलेलं नाही. आपण कळवळीने एवढं काही सांगतो आहे तरी बाबा अजूनही भलताच विषय घेऊन बसले आहेत याचं अमूला आश्चर्य वाटत होतं. बाबा, काय ते स्पष्ट सांगा, आडवळणाने काही बोलू नका. ती म्हणाली. अगं बेटा, पैसा पुरत नाही हा प्रॉब्लेमच नाही. प्रॉब्लेम हा आहे की तुला सगळ्यांनी ग्रँटेड घेतलंय. तुझ्याकडून इतर लोक अवास्तव अपेक्षा ठेवतायत आणि स्वतःच्या मनाचा, क्षमतेचा विचार न करता तूही त्या पुरवायला जातेस. आणखीन लाखभराने जरी तुझा पगार वाढला ना तरी तुझा हा प्रॉब्लेम असाच राहणार आहे. कारण टाकीत कितीही पाणी असलं तरी नळ चालूच ठेवला तर ते वाहूनच जाणार. अगं, पैसा असो किंवा पाणी, जरूर तेवढं नक्की वापरावं, पण वेळच्या वेळेस नळ बंद करायला सुद्धा शिकावं. म्हणजे काय, टाकीतलं पाणी वाढवणं हा पर्याय नाही, तर योग्य वेळेस आपला नळ बंद करणं हा प्रॉब्लेम आहे. मुळात कोणत्या प्रश्नाला कसं उत्तर द्यायचं हे तुला कळतच नाहीये बेटा. अगं, परीक्षेत प्रश्नपत्रिका आपल्या हातात येते. त्यात काही प्रश्न वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह असतात. त्याचे उत्तर एक किंवा दोन शब्दातच द्यायची. पण काही प्रश्न सब्जेक्टिव्ह असतात. त्या उत्तरांमध्ये भली मोठी स्पष्टीकरणं द्यावी लागतात. आता सध्या आयुष्यात तू काय चूक करतेस माहिती आहे? ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांना स्पष्टीकरणं देत बसली आहेस आणि सब्जेक्टिव्ह प्रश्नांची एका शब्दात उत्तरं देतेस. जिथे जरूर नाही तिथे फार बोलून आपली एनर्जी वाया घालवायची नाही आणि जिथे स्वतःचा मुद्दा स्पष्टपणे मांडायची गरज आहे तिथे मात्र व्यवस्थित स्पष्टीकरण दे. प्रश्नपत्रिका तुझ्या हातात नाही बेटा, पण आता तुला तुझी उत्तरपत्रिका मात्र बदलावीच लागेल. बाबा काय बोलतायत हळूहळू त्याचा उलगडा अमृताला होऊ लागला. तिच्या चेहऱ्यावरचं टेन्शन कमी झालं आणि चेहऱ्यावर हसू उमटलं. बाबांनी मग तिच्या डोक्यावर हात ठेवला. बेटा, मला माहिती आहे, जसा इतर लोकांचा तुला राग आलाय तसा माझाही आलाच असणार. तो यायलाच हवा. तू जे पैसे मला देतेस ते आम्ही काय करतो हे विचारण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे.
मी तुम्हा दोघांच्या शिक्षणावर बरेच पैसे खर्च केले. त्याचीच परतफेड म्हणून तुमच्या दोघांकडूनही मी काही महिन्याला पैसे घेतो. खरं तर एवढ्या पैशाची आम्हाला गरजही नाही. माझी व्यवस्थित पेन्शन चालू आहे. आम्हाला दोघांना फिरायची आवड आहे. आम्ही निरनिराळ्या ठिकाणी जातोसुद्धा, पण ते तुमच्या पैशातून नाही. आम्ही स्वतःसाठी जी अमाऊंट ठेवली आहे त्यातून खर्च करतो. आता प्रश्न राहिला तुम्ही दिलेल्या पैशांचं आम्ही करतो तरी काय? आतापर्यंत तू आणि दादाने जे काही पैसे दिले आहेत त्यातला एक भाग तुमच्या नावाने अनाथ आश्रमाला दान करतो आणि उरलेले सगळे पैसे तुमच्या दोघांच्या नावावर FD करून ठेवले आहेत. त्यातला एकही पैसा आम्ही घेत नाही. आम्हाला नको. अडीअडचणीला किंवा कोणत्याही मोठ्या इन्व्हेस्टमेंटसाठी जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा तुम्हाला ते पैसे परत करायचे असा माझा विचार होता. अगदी कोणत्याही क्षणी ते पैसे तू परत घेऊ शकतेस बेटा. ते पैसे तुमच्याकडून घेण्यामागे एक विचार तुमच्या दोघांच्याही मनात रुजवायचा होता की या जगात फुकट काही मिळत नाही. आई वडीलसुद्धा मुलांसाठी खूप खूप कष्ट करतात आणि मुलांनी कमवते झाल्यानंतर त्यांच्या परीने त्याची परतफेड करायचा प्रयत्न करायचा असतो. आमची तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही असं म्हणणाऱ्या पालकांपैकी मी नाही. आई वडिलांनी मुलांकडून अपेक्षा करायची नाही तर कुणाकडून करायची? पण त्याचबरोबर अपेक्षा करणं आणि ओरबाडून घेणं यातलाही फरक आम्हाला कळतो. आमच्या आजारपणात कधी गरज लागली तर तुम्ही आम्हाला जपणार आहात याची खात्री आहे मला. पण आई बाप म्हातारे झाले की त्यांचं आर्थिक स्वातंत्र्य संपतं. घरात त्यांची काडीचीही किंमत उरत नाही. ते तसं होऊ नये म्हणून लहानपणापासूनच तुमच्या डोक्यात हे टाकलं की जे काही पैसे आम्ही तुमच्यावर खर्च करत आहोत ते तुम्हाला तुमच्या परीने परत करावे लागतील. त्यामुळे आम्ही तुमच्यासाठी खूप काही केलं हा अहंकार आमच्यात येऊ नये आणि तुम्ही आमच्यासाठी एवढं काय केलं ही कृतघ्नपणाची भावना तुमच्या मनात येऊ नये म्हणून ही सगळी तजवीज होती. बेटा, पैसा काय येत राहतो जात राहतो, पण त्यामागची भूमिका, आईबाबांची शिकवण आणि संस्कार हे नीट समजून घ्यायचे असतात, म्हणजे मग गैरसमज होत नाहीत. बाबांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बरं आता येऊ मी? अमृताला हलकं हलकं वाटत होतं. बाबा उठले. बाबा, या महिन्याचे 20,000 ट्रान्सफर केले आहेत हां. डोळे मिचकावत बाबा हसले आणि निघून गेले. आपल्या पाठमोऱ्या बाबांच्या आकृतीकडे पाहून अमृताला धन्य वाटलं. आज बाबा खूप मोलाची शिकवण देऊन गेले होते. बाबांनी सांगितल्याप्रमाणे तिला आजपासूनच आपली uttarpatrika बदलायची होती. संध्याकाळी घरी आल्यानंतर ती अगदी आनंदी होती. हातपाय धुवून तिने जेवण केलं, देवाची दिवाबत्ती केली. आजपासून अगदी आनंदीच राहायचं, सगळं टेन्शन सोडून द्यायचं, ओव्हर थिंकिंग सोडून द्यायचं असं तिने ठरवलं होतं. आनंदी होती कारण प्रश्नपत्रिकेतल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिला मिळाली होती आणि ती कशी द्यायची हे सुद्धा समजलं होतं. रात्री जेवताना पुन्हा आईंनी मुंजीचा विषय काढला. अमृता, मी सोनाराकडे गेले होते गं. 2 तोळ्याची चेन पाहिली. साधारणपणे 1.5-1.75 लाखांपर्यंत जाईल. हे बघ.
डिझाईन पण दाखवायला आणली आहे तुला. मोबाईलमधला फोटो दाखवत सासूबाई म्हणाल्या. अय्या, खरंच छान आहे आई, खूपच सुंदर. अमृता म्हणाली. मग कधी घ्यायला जाऊया का आम्हीच घेऊन येऊ? घाईघाईने सासूबाईंनी विचारलं. कसंही. एरवी मनातल्या मनात तिने सगळं कॅल्क्युलेशन केलं असतं. कोणत्या बँकेत किती पैसे ठेवले आहेत, तिजोरीत किती आहेत, सेव्हिंग्समध्ये किती आहेत, माझ्या पर्समधले किती काढू, कशी जमवाजमव करू, यामध्ये सगळी एनर्जी तिने खर्च केली असती. पण आज तिची सगळी उत्तरं ऑब्जेक्टिव्ह होती, एका शब्दात. बरं, मग उद्या मी आणि हे जाऊन घेऊन येतो. तू आजच पैसे ट्रान्सफर कर हं, सहजतेने सासूबाई म्हणाल्या. पैसे तर सुजय मॅनेज करणार आहेत ना, त्यांना सांगा. हसत हसत पुन्हा ऑब्जेक्टिव्हच उत्तर. एरवी पैशांची जुळवाजुळव कशी करावी लागेल याचं भलं मोठं स्पष्टीकरण देणारी अमृता आज एकाच शब्दात सगळं कसं काय मिटवतेय याचं सुजयलाही आश्चर्य वाटत होतं. पण स्वतःचं नाव आल्यावर तो गडबडला. अगं मी काय मॅनेज करणार, माझा सगळा पगार खर्च होतो, तो म्हणाला. माझंही तेच होतं ना, तीही शांतपणे म्हणाली. पण काल आपलं ठरलं होतं की नाही, काही महिने तू तुझ्या बाबांना पैसे देणार नाहीस म्हणून? सुजय म्हणाले. आपलं? छे हो, मला तर नाही आठवत असं काही बोलणं झालेलं. आणि मीही तेच म्हणणार होते. जसं मी बाबांना 20,000 रुपये देते ना, या महिन्यापासून या घरीसुद्धा मी 20,000 रुपयेच देणार. हे ऐकताच आई भडकल्या. तू काय पेईंग गेस्ट म्हणून राहतेस महिन्याचं भाडं आम्हाला द्यायला? नाही ना, पण मी घरमालकसुद्धा नाही वारेमाप खर्च करायला. बरं, माझं जेवण झालंय, मी उठते, असं म्हणून ती सरळ निघून गेली. अमृताचा बदललेला पवित्रा पाहून सगळे हैराण झाले. आईंनी सुजयची चांगलीच कान उघडणी केली. ती आपल्या बाबांना पैसे देते ही गोष्ट सगळ्यांना खटकत होती. रात्री सुजयसुद्धा तिच्यावर चांगला वैतागला. अमृता, हे तुझं काय नवीन नाटक? महिन्याला फक्त 20,000 रुपये तू घरी देणार? तुझे कुणी कान भरले आहेत का? तुझ्या बाबांकडे द्यायला तुला पैसे आहेत, पण घरी खर्च करायला पैसे नाहीत. हे बरं आहे तुझं. लग्न करताना माझा पगार मी बाबांना देईन असं काही बोलणं झालं नव्हतं आपलं. रागारागाने सुजय बोलत होता. सुजय, आधी शांत व्हा. काही गोष्टी मी आत्ताच शांतपणे स्पष्ट करते. हे पहा, पगार माझा आहे. मी तो कुणाला किती द्यावा हे आजपासून मी ठरवणार. याआधी घरात मी जास्त पैसे देत होते, तेव्हाही ते कमीच पडत होते. त्याचं कारण घरच्यांपेक्षा जास्त खर्च बाहेरच्यांवर होतो. मी माझ्या बाबांना पगार द्यायचा की नाही यासाठी मला कुणाच्याच परवानगीची गरज नाही, कारण तो माझा पगार आहे. तिसरी गोष्ट, लग्न करताना सगळा घर खर्च मी करायचा असं सुद्धा काही ठरलं नव्हतं. शिवाय तुम्ही हा फ्लॅट आम्हाला दाखवला, पण त्याचे अजून 15 वर्ष हफ्ते भरायचे आहेत हे मात्र शिताफीने बोलायचं टाळलं.
हे पहा सुजय, व्यवहार आणि नाती याची सांगड घालायला हवी. इतर कुणामुळे आपल्या दोघांमध्ये भांडणं व्हायला नकोत. आई बाबा त्यांच्या पैशांचं सेव्हिंग करतात. त्यातले काही पैसे ताईंना देतात. स्वतःवर खर्च करतात. त्यांच्या दृष्टिकोनातून ते करतात ते बरोबर असेल. त्यांनी काय करावं हा त्यांचा मुद्दा. तुमच्या पगाराची फ्लॅटच्या निमित्ताने का होईना तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली, ही सुद्धा चांगलीच गोष्ट. पण हा तुमचा निर्णय. घरात खर्चायला माझा पगार लागणार हे कळतंय मला, पण त्याबद्दल एका शब्दाने देखील कोणीही कृतज्ञता ठेवत नाही. उलट त्यातला काही भाग जर मी माझ्याकडे ठेवला तर माझीच उलट तपासणी होते. हे बरोबर आहे का? जसं तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला मोठं केलं, शिकवलं, त्यांना सांभाळणं तुमचं कर्तव्यच आहे, तसंच मलासुद्धा माझ्या आईबाबांना काहीतरी द्यावंसं वाटतं. त्यात काय चूक? खरं तर हे सांगायची माझी इच्छाही नव्हती, पण तरीही सांगते. मी देते त्यातला एकही पैसा बाबा स्वतःसाठी वापरत नाहीत. त्यातला काही भाग आपल्या नावाने दान करतात आणि बाकी सगळ्या पैशाची त्यांनी आपल्या नावे FDच करून ठेवली आहे. जर त्यांना मी ते पैसे दिले नसते तर तेही खर्चच झाले असते. तुम्हाला तुमच्या बहिणीसाठी करावंसं वाटणार हे मलाही कळतं, पण आपल्या परिस्थितीच्या बाहेर आपण काहीही करायला नको असं मला वाटतं. अगदी कुणालाही काही वाटलं तरीही. ताईंच्या सासूबाईंना राग येईल म्हणून कुठून तरी पैशाची जुळवाजुळव करून मी आता माझा बीपी नाही वाढवू शकत. जेवढं माझ्याच्याने समजावता येईल तेवढं मी समजावलंय. तुम्हाला या गोष्टी आईंना समजावता आल्या तर ठीक, माझ्याशी बोलणं झालं तर मी समजावेन. पण आता मी जे ठरवलंय त्यात अजिबात बदल होणार नाही.
होतं. कधी नव्हे तो एवढं भलंमोठं दीर्घ उत्तर स्पष्टीकरणासह तिने दिलं होतं. सुजय तिला काही बोलले नाहीत, पण बहुतेक खोल विचारात गेलेले दिसले. त्यांना बहुतेक तिचं म्हणणं पटलं होतं. बाबांनी सांगितल्याप्रमाणे ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह उत्तरं आज तिने अगदी बरोबर सोडवली होती. आता तिच्या या उत्तरपत्रिकेला सासूबाई, सासरे आणि नवरा किती मार्क देतील हे तर तिला ठाऊक नव्हतं, पण निदान उत्तरपत्रिका आपल्या मनासारखी लिहिली याचं मात्र तिला आज निश्चितच समाधान मिळालं होतं.